सनदी अधिकारी तुकाराम मुंडेंच्या अडचणी वाढणार आहेत. या अधिवेशनामध्ये Tukaram Munde यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात येणार आहे. भाजप आमदार कृष्णा खोपडे विशेष लक्षवेधी सूचना मांडून त्यांना निलंबित करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आहे. Tukaram Munde नागपुरात महापालिकेचे आयुक्त असताना त्यांनी कोणतेही अधिकार नसताना आणि शासनाकडून त्यांची स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नेमणूक नसतानाही त्यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार नियमबाह्य पद्धतीने आपल्याकडे घेतला होता, असा आरोप भाजपनं केला आहे.
विधानसभेमध्ये मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी त्या ठिकाणी टाकली आहे. Tukaram मुंडेचे जे सात महिन्याचे जे प्रकरण नागपूर शहरामध्ये त्यांनी गुल खिलवले आणि अवैध रूपाने काम केलं, हे स्मार्ट व्ही आय पी भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार स्मार्ट व्ही आय पी भ्रष्टाचार आहे आणि याला ताबडतोब डिसमिस करावं आणि मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करावी अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
Tukaram Mundeजी कमिशनर असताना काही त्या ठिकाणी आक्षेप त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या कामावर असतील तर त्यामध्ये तेव्हाचा विषय घेऊन काही लक्षवेधी लागली असेल, आता मी ते बघितली नाही, पण मला असं वाटतं यात सरकार उत्तर देईल, सभागृहात उत्तर देईल आणि त्यांना धमकी आली असेल तर त्यांनी पोलीसला तक्रार करावी, पोलीस त्याचाही प्रच-, पोलीस आणि शासन त्याचाही तपास करेल.